माननीय मोदीजींच्या नेतृत्वात महायुती सरकारनं महाराष्ट्रात आणि मुंबईत परिवर्तन करून दाखवलं. सामाजिक पायाभूत सुविधा बळकट करण्यापासून ते कित्येक कल्याणकारी योजना राबवणं आणि गरीबाला हक्काचं घर मिळवून देण्यापर्यंतची अनेक विकास कामं केल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. या लोकशाहीच्या यज्ञात एक एक देशभक्त आपल्या मताची समिधा टाकेल आणि महायुतीच्या मुंबईतील सहाही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करेल असा ठाम विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे याच ठिकाणावरून म्हणायचे, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो. त्यानंतर अशा प्रकारची गर्जना काल परवापर्यंत उद्धव ठाकरे करायचे, परंतु इंडिया आघाडीनं खडे बोल सुनावल्यानंतर उद्धव ठाकरेंनी माझ्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणणं सोडून दिल्याचं फडणवीस म्हणाले.
आज शिवाजी पार्कवर बोलत असताना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची गर्जना मला आठवते. ते याच ठिकाणून म्हणायचे, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो. त्यानंतर अशा प्रकारची गर्जना काल परवापर्यंत आम्ही उद्धव ठाकरेंची ऐकायचो, पण नुकतीच इंडी आघाडीची बैठक या ठिकाणी झाली. याच शिवाजी पार्कवर इंडी आघाडीवाल्यांनी त्यांना सांगितलं, उद्धव ठाकरे हे चालणार नाही, तुम्ही बदला. आणि त्या दिवशीपासनं उद्धव ठाकरेंनी माझ्या तमाम हिंदू बांधवांनो हे म्हणणं सोडून दिलं आणि आता ते नाव देखील घ्यायला तयार नाही. ही खरोखर एक शोकांतिका आहे बंधू भगिनींनो.
आपल्या भाषणात देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कार्यकाळात मुंबईत केलेल्या विकास कामांची यादीच वाचून दाखवली. तसंच यावेळी कोरोना काळात उबाठा गटाच्या लोकांनी केलेल्या भ्रष्टाचार प्रकरणांचा आवर्जून उल्लेख केला. कोविडच्या काळात मोदींनी देशाला खऱ्या अर्थानं वाचवल्याचं फडणवीस म्हणाले.